महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुका लढवत आहोत. काही इच्छुकामध्ये नाराजी आहे, पण त्यांची नाराजी मुख्यमंत्री, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांच्या माध्यमातून आम्ही मार्ग काढत आहोत. लवकरच आम्ही प्रचाराला मोठ्या धडाक्यात सुरुवात करणार असल्याची माहिती जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी दिली. त्याचबरोबर भाजपचे नेते शेखर इनामदार यांनी अतिशय उत्तम कामगिरी केली. इनामदार आणि संघटन मंत्री, निवडणूक प्रभारी मकरंद देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली चांगले नियोजन झाले आहे. आम्ही फॉर्म्युला ठरवून यश प्राप्त होईल. येणाऱ्या निवडणुकीत भाजप, जनस्वराज्य शक्ती आणि RPIचाच झेंडा फडकेल असा विश्वासही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
निवडणुकीची सगळी प्रक्रिया अतिशय सुरळीतपणे पार पडली. महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती आणि RPI अशा तीन घटक पक्षांच्या महायुतीतल्या या निवडणुकीमध्ये एकत्र यायचा मी निर्णय घेतला. अतिशय चांगल्या पद्धतीनं तिकीट वाटप, सीट वाटप झाले. काही इच्छुकांच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडं आमच्यामध्ये कन्फ्युजन आहे, पण ते <coughs> उच्च स्तरावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे सावकार साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा, प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, त्याचबरोबर निवडणूक प्रमुख असलेले आमचे बावनकुळे साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा मार्ग काढतोय आणि लवकरच आम्ही सगळे प्रचाराला धामधूम चालू करतोय. आणि निश्चितच मला कोणत्याही परिस्थितीमध्ये पक्षाची यावेळेला जी आमची असणारी व्यूहरचना आहे, आमचे नेते जे निवडणूक प्रमुख आहेत शेखर इनामदार साहेब, त्यांनी अतिशय उत्तम रणनीती त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्याचबरोबर संघटन मंत्री असलेले आणि निवडणूक प्रभारी मकरंदजी देशपांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आज आमच्यामध्ये झालेलं आहे आणि एक अतिशय चांगलं कोऑर्डिनेशन झालं आहे. सगळ्यांशी बसून चर्चा केली आणि मार्ग काढलेले आहेत. पक्षनिरीक्षक आमदार अतुलबाबा भोसले साहेबांनी एक अतिशय चांगली भूमिका यामध्ये घेतली, जेणेकरून आम्हाला एक चांगल्या पद्धतीनं झालं आणि इतर पक्षाचे असणारे जिल्ह्यातले आमदार सगळ्यांशी बसून आम्ही सगळ्यांनी एक व्यवस्थित फॉर्म्युला ठरवून एक चांगल्या पद्धतीचे यश प्राप्त होईल असा प्रयत्न आमच्या सगळ्यांकडनं झाला आहे. आणि मला वाटतंय येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती, RPIची महापालिकेवरती झेंडा फडकायला कोणतीही अडचण आता शिल्लक राहिलेली नाही.